करू शकतो त्यासाठी आपल्याला 2 मिनिटं सांगतो. बोला.
नमस्कार, मी भारत संभाजी राजे भोसले. बाबाजींसोबत मी पण आहे आणि आम्ही जे तरुणांना आता रोजगार भेटत नाही, कोणतंही सरकार तरुणांना रोजगार देऊ शकत नाही, पण आम्ही त्यांच्या कलेनुसार, पात्रतेनुसार आणि त्यांना नोकर नाही तर स्वतःच्या व्यवसायाचे मालक बनवणार आहोत. त्यांना व्यवसायासाठी भांडवल कसं उपलब्ध करायचं, त्या व्यवसायाचं मार्केटिंग कसं करायचं आणि तो व्यवसाय म्हणजे तिथं कस्टमरला गरज असणारा व्यवसाय असेल, असे माझे वेगवेगळे व्यवसाय. मी स्वतः व्यवसाय प्रशिक्षक आहे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांसाठी आम्ही शेतकऱ्यांच्या मालाला आज भाव भेटत नाही. कांदा, टोमॅटो जे भाजीपाला आहे त्याच्या पावडर बनवणारे आम्ही सामूहिक कंपन्या काढणार आहोत आणि त्यामुळे शेतकरी स्वतः मालक असणार आहे आणि ते मार्केटिंग आम्ही परदेशात कसा तो माल पाठवायचा. आज कांद्याला भाव नाही, टोमॅटोला भाव नाही, भाजीपाल्याला भाव नाही, पण पावडर बनवल्यामुळे ते भाजीपाला, कांदा तो जास्त वेळ टिकणार आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला चांगला भाव मिळणार आहे आणि ते स्वतः मी बाबाजींसोबत राहून करणार आहे. त्याच्यानंतर आज बघितलं आपण, अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, यांच्या समस्याकडे कोणी लक्ष देत नाही, त्यांचा आवाज केंद्रात उठवणार आहोत. आणि मी स्वतःही शिर्डीमधून उमेदवार आहे, माझं election झालेलं आहे आणि बाबाजी आणि मी जर दिल्लीत गेलो तर नक्कीच खूप मोठा काम करू शकतो. आज बघितलं नाशिक सारख्या ठिकाणी मी 2018पर्यंत गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर होतो, मला माहिती आहे ठेकेदारांकडून किती पैसे घेतात आणि तुमच्या नाशिकमध्ये 15% पैसे घेतात लोकप्रतिनिधी. त्याच्यामुळे लोकप्रतिनिधींनी 15% घेतल्यामुळं अधिकारी पण 10% पैसे घेतात, म्हणजे 25% गेले, 10% कटिंग असतं, 35% गेले, 40-50% कामं होतात आणि म्हणून ते निकृष्ट दर्जाचे होतात. तर बाबाजींनी सांगितलं वचननाम्यामध्ये तर जो काही निधी भेटणार आहे, समजा एखाद्या कामाला जर 1 लाख रुपये निधी आला तर बाबाजी स्वतः लोकवर्गणी करून 11,000 त्याच्यात टाकणार आहे, म्हणजे इस्टिमेट रेटला तर काम होईलच, पण ते उत्कृष्ट क्वालिटीचं होईल आणि हे बाबाजींच्याच माध्यमातून होणार आहे. तिथं कुठलाही लोकप्रतिनिधी करणार नाही, असे आम्ही अनेक मुद्दे घेऊन या ठिकाणी उतरत आहोत.
हां, त्याचप्रमाणे आपल्या या नाशिक लोकसभा मतदारसंघाची नदीचा प्रश्न महत्त्वाचा, गोदावरी नदी. आज आपण पाहता गोदावरीची काय दुर्दशा झाली की तुम्ही आज स्नान करू शकत नाही, कोणी तीर्थ करू शकत नाही. ही पर्यटन आणि अतिशय एक धार्मिक क्षेत्राची भूमी आहे. म्हणून या ठिकाणी या नदीचं नदीमध्ये स्नान बघा लोक कसे करतील आणि ते तीर्थ कसे कसे घेऊ शकतील असाही त्या ठिकाणी आम्ही विचार केलेला आहे. तसंच या जसं प्रभू रामचंद्राची वनवासाची भूमी आहे त्याप्रमाणे दुसरा आमच्या सर्व स्वाभिमानाची गोष्ट म्हणजे ही नाशिकची भूमी म्हणजे प्रभू रामचंद्राचा भक्त हनुमानजी जन्मभूमीचं हे ठिकाण आहे. जर आपण त्या ठिकाणी जर बघितलं जन्मभूमीचं ठिकाण जर बघितलं निश्चित बघा आपल्याला दुःख झाल्याशिवाय वाटणार नाही किंवा खरं खंत वाटल्याशिवाय राहणार नाही. काय दुर्दशा त्या जन्मस्थानाच्या आहेत. आणि म्हणून जसं अयोध्येमध्ये आज आपण जन्मभूमीमध्ये सुंदर असं राम मंदिर उभं राहिलं आहे, त्याप्रमाणे या ठिकाणी मग हनुमान मंदिर का उभं राहणार नाहीत असा या ठिकाणी आमचा या ठिकाणी मानस आहे. तदवतच या ठिकाणी वाहतुकीच्या समस्या असतील, त्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या समस्या असतील, हां, त्याप्रमाणे आरोग्याच्या समस्या, अशा ज्या अनेक समस्या आहेत त्या समस्येचा कसा तोडगा काढता येईल आणि ती आमची सुखी समाधानी कशी त्याची जनता जगेल असा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याप्रमाणे आणखी म्हटलं जातं की आजचे बालक उद्या राष्ट्रचालक आहेत आणि बालमानाचा संस्कार ज्यांना आमचे जनांना स्वामी सांगायचे की ओली काठी ओली असताना ती काय करते आपण वापरू शकतो, ती जर वाळली आपण तिला वाकर ती मोडून जाते. त्यासाठी बालमानव संस्कार गेले म्हणजे गुरुकुल पद्धतीचं शिक्षण जर आपण या विद्यार्थ्यांना दिलं तर निश्चित बघा ते स्वतःच्या पायावर उभं राहू शकतात आणि कोणती अडचण त्यांना भविष्यात येऊ शकत नाही. आणि आपण आज पाहतो आजची शिक्षण प्रणाली म्हणजे ओनली काय इन्कमिंग सोर्स मनी, म्हणजे फक्त पैसे कसे कमावतील असं शिक्षण बघा आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून शिक्षणामध्ये सुद्धा बदल कसा घडवून आणता येईल हाही बघा या ठिकाणी मुद्दा घेत आहे. अशा आणि कितीतरी बघा प्रश्न वचननामा आपण जर वाचला तर आपल्या लक्षात येईल की बाबांचे काय काय बघा भविष्यामध्ये या मतदारसंघ विचार आहेत.
आपण आपल्या जे जाहीरनामा आहे त्याच्याबद्दल सांगितलं. आता तुम्ही एक जनतेला काय एक संदेश राहील आणि सामूहिक काय वाटचाल आपली राहील?
तर बघा आम्ही जनतेला त्या ठिकाणी वचननामा पूर्ण आम्ही मध्ये दिले, आम्ही बोललो ते करू आणि जे केलं तेच बोलू. नाही नाही आमच्या जनसंघ असे आम्हाला शिक्षण दिले आहेत की तुम्ही कमी बोला मात्र काय ते जास्त करून दाखवा, असंही त्या ठिकाणी आम्हाला जनस्वामीचा त्यांनी उद्देश त्यांनी केलेला आहे.
मोठे मोठे हॉस्पिटल नाही आहे, जसं एम्स हॉस्पिटल सारखे हॉस्पिटल आहे, खाजगी हॉस्पिटल खूप आहे आणि गरिबांना तिथे शोषण होते, काय सांगा?
तर या संदर्भामध्ये बघा आपण जे व्यवस्था म्हणत असतो जी व्यवस्थेमध्ये बदल कसा करतील, व्यवस्थेमध्ये प्रामाणिक पैसे कसे काम करता येतील असा त्या ठिकाणी आम्ही त्यांच्यावर विचार योजण्याचा प्रयत्न करणार आहोत. हां, त्याचप्रमाणे दुसरा मुद्दा माझा ड्रग्ज व्यसनमुक्त हे होणं फार गरजेचं आहे. या नाशिकमध्ये जे कलंक लागलं ड्रग्जच्या माध्यमातून, हा कलंक म्हणजे आपल्या अत्यंत वेदना देणारा हा प्रकार आहे या नाशिक भूमीला म्हणजे. आणि म्हणून ड्रग्जमुक्त हा ठिकाणी हे नाशिक कसं बनेल याही या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आपल्याला वचन देतो.
व्यसनमुक्त नाशिक आपल्याला करायचं आहे.
हो, धन्यवाद.